नमस्कार, श्रद्धा's किचनमध्ये मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. नवरात्रीच्या उपवासासाठी नेहमी नेहमी काय बनवायचा हा प्रश्न असतो. तेच तेच खाऊन आपल्यालाही कंटाळा आलेला असतो. आपण काय खातो? साबुदाण्याचे वडे, भगरीची आमटी, साबुदाण्याची खिचडी, ह्याच पद्धतीने आपण खात असतो. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मस्त अशी लुसलुशीत आणि छान चवीलाही छान लागणारे असे लाल भोपळ्याचे पराठे आणि त्याबरोबर बनवणार आहे मस्त अशी चुरचुरीत लाल भोपळ्याची कोशिंबीर. आपले भोपळ्यांचे पराठे तयार होईपर्यंत आपण त्याबरोबर खाण्यासाठी मस्त असे लाल भोपळ्याची चुरचुरीत कोशिंबीर तयार करणार आहोत. त्यासाठी आपण प्रथम एक बाऊल घेतला आहे. त्या बाऊलमध्ये कच्चाच भोपळा मी किसून घेतला अर्धी वाटी. नंतर काकडी अर्धी वाटी किसून घेतली. त्याचबरोबर हे मिरची, शेंगदाणे आणि कोथिंबीर यांचं असं थोडंसं असं वाटण तयार करून घेतलं आहे जाडसर. त्यानंतर याच्यात खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे की जेणेकरून आपलं जे कोशिंबीर आहे ती कोशिंबीर एकदम सुंदर होणार आहे. त्यानंतर थोडीशी अशी बारीक चिरून मिरचीचे तुकडे घेतले आहेत. त्याचबरोबर अर्धी वाटी दही घेतले. हे दही सगळं टाकून द्यायचं आहे. या दह्याच्या ऐवजी तुम्ही लिंबू पिळून टाकलं तरीही चालू शकतं, पण माझ्याकडे दही होतं म्हणून मी दह्याचा वापर केला. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ, कारण मीठ तर सगळ्यात आवश्यक आहे. मीठ नसेल तर आपली कोशिंबीर वेगळीच लागणार आहे. आणि तुम्हाला जर ह्यामध्ये थोडं साखर टाकायची असेल तर तीही तुम्ही टाकू शकता, पण साखरेने कसं गोडसर होतं जरा, म्हणून मी त्याचा वापर केला नाही. आता हे आपलं जे सगळं मिश्रण आहे कोशिंबिरीचं, हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे शेंगदाणा, मिरची आणि खोबरं, कोथिंबीरीचं जे वाटण तयार केलं आहे ते वाटण ह्या भोपळ्याला आणि काकडीच्या किसाला सगळीकडे व्यवस्थितपणे लागलं पाहिजे, तर आपली चव त्याची एकदम छान तयार होणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आपलं सगळं हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याला मस्त अशी चुरचुरीत आपल्याला फोडणी द्यायची आहे आणि फोडणी दिली तर आपली जी कोशिंबीर आहे ती कोशिंबीर अतिशय उत्तम लागणार आहे. तर आता आपण याला तडका देऊ. फोडणी देण्यासाठी गॅसवर मी तडका पॅन ठेवला आहे. त्यामध्ये साधारण थोडासा एखादाच चमचा, कारण याला जास्त तेल नको आहे. आपलं तेल छान गरम झालं पाहिजे. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकलं आहे मी जिरे, कारण आपल्याला हे उपवासाचं करायचं आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये राही टाकणार नाही आहे. गॅस बंद करून टाकायचा आणि नंतर कढीपत्ता टाकायचा आहे. आता ही आपण तयार केलेली फोडणी हे आपल्या कोशिंबीरीवर टाकून घ्यायची आणि व्यवस्थितपैकी मिक्स करून घ्यायची. तर झाली आपली ही आपल्या पराठ्याबरोबर खाण्यासाठी कोशिंबीर तयार. तर आता आपण पराठ्याची तयारी करूया. त्यासाठी मी काय केलं होतं तर बटाटे, 2 बटाटे आणि साधारण 50 एक ग्रॅम लाल भोपळा वाफवून घेतला आहे. ही कोशिंबीर तुम्ही उपवासाच्या दिवशीही खाऊ शकता किंवा उपवास नसेल त्या दिवशी पण आपण पोळी भाजी किंवा भात वगैरे बनवतो, तर त्यासाठी त्यावेळेस पण जर ही बनवून खाल्ली तरीही अतिशय उत्तम लागते. कारण असं काही नाही आहे की उपवासाच्या दिवशी बनवली पाहिजे. ज्याप्रमाणे आपण काकडीची कोशिंबीर बनवतो त्याचप्रमाणे ही आपल्याला लाल भोपळ्याची कोशिंबीर बनवता येते. आपण हा लाल भोपळा जो घेतला होता तो वाफवून घेतला होता. तर याच्यात काय करायचं आहे की ह्या पद्धतीने आपण हा पूर्ण याचा गर काढून घेऊ शकतो. म्हणजे बरोबर आपोआप याचं साल आहे ते साल आपोआप सुटं होईल. म्हणजे त्यासाठी आपल्याला बाकी काही करायची गरज लागणार नाही. तर बघू शकता तुम्ही, मी हे पूर्ण पूर्ण हे जे साल आहे ते साल काढून टाकलं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे आपली किसणी घ्यायची आणि किसणीवर हे पूर्ण किसून घ्यायचं. कारण जर आपण हाताने हे केलं तर त्यामधला जो मोठा मोठा भाग असतो किंवा जाडसर भाग असतो तो आपल्या पराठ्यामध्ये येऊन आपला पराठा फुटू शकतो आणि व्यवस्थित आपला पराठा आपण लाटूही शकणार नाही. तर ह्या पद्धतीने मी सगळा हा भोपळा किसून घेतला. हाताला चटके बसतात ते, कारण गरम असतानाच मी हे काढलं. तर बघू शकता किती छान असा किस तयार होतोय. त्याचप्रमाणे बटाटाही किसून घेतला आहे, कारण बटाट्याच्याही जर फोडी राहिल्या तर आपण पराठा लाटूच शकणार नाही. तर ह्या पद्धतीने हा सगळा आपण हा बघा बटाटाही किसून घेतला. लाल भोपळ्याचे मऊ लुसलुशीत असे पराठे बनवण्यासाठी आपण प्रथम एक मोठी पराती टाईप घेतलंय. त्यामध्ये मगाशी आपण जे लाल भोपळा आणि बटाटा किसून घेतला होता हे त्याचं मिश्रण दोन्ही साधारण सारख्याच प्रमाणात आहे. त्यानंतर हे जे एक वाटी भरून गच्च साबुदाणा आणि भगरीचं पीठ असं मिक्स एक वाटी घेतलं आहे. समजा आपल्याला जर परत लागलं तर आपण त्यामध्ये थोडंसं मिक्स करू शकतो. कोथिंबीर, जेवढी कोथिंबीर असेल तेवढा पदार्थाचा स्वाद वाढत असतो, म्हणून जास्तीत जास्त कोथिंबीरीचा वापर केला जातो आणि मी तरी जास्तीत जास्त कोथिंबीर वापरते. त्यानंतर चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पोळी करताना मीठ टाकतो त्याचप्रमाणे टाकायचं आहे, पण थोडंसं जास्त, कारण हा पराठा आहे. त्यानंतर थोडीशी अर्धा चमचे आपण जिरे टाकणार आहोत. त्याचबरोबर जर तुमच्याकडे जिरे पावडर असेल तरी तीही तुम्ही टाकू शकता थोडीशी.
नंतर आपल्याला जर थोडंसं चटपटीत पाहिजे असेल तर आपण याच्यात थोडीशी साधारण 2 ते 3 चमचे आपण मिरची पावडर टाकून घेणार. तुम्ही तिखट कसं खाता त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता हे सगळं मिश्रण आपण काय करायचं आहे तर पहिल्यांदा सगळं चमच्याने वगैरे सगळं एकत्र करून घ्यायचं. पण हे जे पीठ असतं हे पीठ चमच्याने आपल्याला करताच येणार नाही, तर तिथे आपल्याला हाताचाच वापर करावा लागणार आहे. तर मी चमचा ठेवून देते आणि हे हाताने सगळं मिक्स करून घेते. याच्यामध्ये जे लाल भोपळा बटाटा आपण जे किसून टाकले त्यामुळे त्याचा स्वादही चांगला येणार आहे, रुचकरही होणार आहे आणि शिवाय आपल्याला उपासाला पाहिजेत. आपण उपासाला नेहमी काय खात असतो? खिचडी, साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे, नंतर भगर, आमटी. तर त्यापेक्षा जर असा वेगळा पदार्थ करून बघितला तर नक्कीच आवडेल. आणि नवरात्रामध्ये तेच तेच पदार्थ, काहीतरी वेगळं आपल्याला पाहिजे असतं, म्हणून आपण ह्या पद्धतीने आता हे पराठे करून घ्यायचे. आता थोडंसं आपल्याला याचा कणकेसारखा गोळा तयार होण्यासाठी आपल्याला इथे पाण्याचा तर वापर करावाच लागणार आहे, म्हणून जितकं पाणी मावेल पण थोडं थोडं टाकायचं आहे. तर आता आपण ही कणकेसारखं मळून बघा, आपला हा पूर्ण कणकेसारखं आपण हे मळून छानपैकी तयार केलं आहे. आपण खूप घट्ट केलं नाही आणि खूप पातळ केलं नाही. तर आपण हे 10 मिनिटं थोडंसं रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. पराठ्याचं पीठ तयार करून ठेवलं होतं, त्यावर आपण थोडंसं तेल टाकून घेणार आणि छानपैकी त्याला परत मळून घेणार. तर आता बघा हे पीठ थोडंसं असं पातळ होत जातं, तर तुम्हाला त्यामध्ये थोडंसं अजून जर पीठ ॲड करायचं असेल तरी आपण ॲड करू शकतो. छानपैकी असा आपला हा गोळा आता तयार झाला. तर आपण याचे छोटे छोटे, ज्याप्रमाणे आपण पोळी तयार करण्यासाठी छोटे छोटे पेढे तयार करतो त्या पद्धतीने साधारण एवढ्या आकाराचा असा पेढा तयार करून घेतला तरी आपले छोटे छोटे पराठे तयार होऊ शकतात. हे लाटण्यासाठी मी एक प्लास्टिकची पिशवी घेतली आहे, म्हणजे प्लास्टिकचा कागद घेतला आहे. त्या प्लास्टिकच्या कागदाला आपण काय करायचं आहे तर थोडंसं तेल लावून घ्यायचं, कारण ह्याच्यामध्ये साबुदाणा आणि भगरीचं पीठ असल्यामुळे खाली आपण याला चिटकू शकतो. त्यानंतर मी हे रोल बनवून त्याला थोडंसं पीठ लावून घेतलंय आणि साधारण हातानेच आपण थापून घेऊया, कारण हे थोडंसं लाटायला त्रास होईल. तुम्ही लाटण्यानेही लाटू शकता किंवा हाताने पण हे करू शकता. मधून थोडासा तेलाचा हात घेतला आणि तुम्ही छानपैकी हे करून घेतलं तर ह्या पद्धतीने हा असं छान हे तयार होईल. साधारण एवढ्या आकारचे आपल्याला पराठे बस होतात. तर आता आपण तवा तर गरम करण्यासाठी ठेवलाच आहे, तर तव्यावरही आपण काय करणार आहे, थोडंसं तेल किंवा तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुपाचाही वापर केला तरी चालेल. तर मी तव्यावर थोडंसं तेल टाकून पसरून घेतलं आहे आणि आपण जो पराठा तयार केला होता तो आपण हातावर घेऊन आपल्या तव्यावर आता छानपैकी ह्या पद्धतीने आपण हा पराठा छान एका बाजूने आधी भाजून घ्यायचा आणि मगच आपल्याला दुसरी बाजू म्हणजे पहिली बाजू आपण पलटी करणार आहोत. तोपर्यंत आपण तेवढी एक साईड भाजून होईपर्यंत आपण आपला हा दुसरा पराठा पण तयार करून लाटून घेणार आहोत. पहिली बाजू आपली छानपैकी पलटून घेतली. बघू शकता तुम्ही, मस्त खमंग हा भाजून तयार झाला आहे. तशीच दुसरी बाजू पण आपली छान खमंग भाजून तयार होते. त्याचप्रमाणे आपला आता हा दुसराही पराठा आपण भाजण्यासाठी तयार केला आहे. थोडा गॅस किंचित मोठा ठेवायचा, खूप हाय फ्लेमवर ठेवायचा नाही. अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे तयार करून घेऊया. याच पद्धतीने सगळे आपण हे लाल भोपळ्याचे पराठे मस्त तयार करून घेतले आहेत. माझा हा व्हिडिओ बघत असताना तर जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका, तसेच सबस्क्राईबसुद्धा करा. हे बघण्यासाठी माझा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. त्याच उपवासाच्या नवीन नवीन रेसिपी आपण आता बघणार आहोत. चला तर बघूया, नंतर आपला दुसऱ्या व्हिडिओसाठी आपण तयारी करूयात. माझी तर डिश तयार झाली आहे, मस्तपैकी चुरचुरीत अशी भोपळ्याची कोशिंबीर आणि त्याचबरोबर भोपळ्याचे मस्त पराठे. तर बघू शकता तुम्ही हे किती छान असे दिसतात ते आणि मऊ आहे एकदम आणि हे तसेच राहतात. तर मी तर बनवलं आहे, तुम्ही पण बनवून बघणार ना?